प्रत्येक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आणि आपल्या संसारिक लाभासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि हे मुद्देसूद तुम्ही आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींचे अनुभवा आणि याचा अनुभव घ्या. याचा जे काही उद्देश आहे ते तुम्ही समजावून घ्या. सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्या हितगुजामध्ये 15 मुद्दे मार्गदर्शनाखाली किंवा आपल्याला संदेश दिलेला आहे. बघा, एक पहिला मुद्दा काय, कुटुंबातील विकोपाला गेलेला ताणतणाव, भांडणे, हेवे दावे, जमीन प्रॉपर्टी संबंधी भाऊबंदकी, वडील व मुलांचे टोकाचे मतभेद, त्यांचे एकमेकांशी न जमणे यावर मल्हारी सप्तशतीचे ग्रंथ 12 वेळा पठण करून आपल्याला घराण्याच्या मूळ खंडोबाचा 5 अलंकाराने मान सन्मान करणे हा सर्वात रामबाण उपाय आहे. ज्याच्या ज्याच्या घरात जर हा प्रॉब्लेम असेल त्यांनी याचा उपाय केला तर अतिशय लाभदायक आहे. हे तोडगे परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलीने आपल्याला हितगुज मार्फत सुचवलेले आहे. ते तुम्ही शांत ऐका आणि करण्याचा प्रयत्न करा किंवा कराच. तुमच्या घरी जर हा प्रश्न उद्भवत असेल तर तुम्हाला याची निश्चितच प्रचिती येईल. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये परीक्षा जवळ आल्यानंतर अभ्यासात यश मिळावे म्हणून तात्पुरती सेवा करण्यापेक्षा जर मुलांनी केलेल्या अभ्यासात लक्षात राहण्यासाठी स्मरणशक्ती वाढून जास्त मार्क मिळावे यासाठी जर रोजच गणपती अथर्वशीर्ष, सरस्वती मंत्र, सूर्यमंत्र, गायत्री मंत्र, सरस्वती संच पूजन, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र पठण केले तर 100% यश मिळतेच किंवा मिळणारच याची खात्री देता येईल. अर्थात सेवेकरी मुलांनी अभ्यास तर भरपूर केलाच पाहिजे. तसेच नित्यसेवा ग्रंथातील तुळशीच्या पानांचा मंत्र सेवा करावी. तुळशीच्या पानावर कामाक्षी देवीचे मंत्र म्हणून ती तुळशीची पाने विद्यार्थ्यांनी खावीत. ग्रंथात विस्तृत सेवा दिलेली आहे ती पाहावी आणि तशा पद्धतीने करावी. ती जर तुळशीची पाने जर तुम्ही कामाक्षी देवीचा मंत्र म्हणून खाल्ली तर तुम्हाला अभ्यास करण्याची प्रवृत्ती होते. तुम्हाला अभ्यास करताना कसलाही कंटाळा येत नाही. तुम्ही जे काही अभ्यास कराल ते तुमच्या स्मरणशक्तीत लाभतं आणि तुमची स्मरणशक्ती वाढण्याचे काम करतं. आणि जे काही परमपूज्य गुरु माऊलींनी स्तोत्र सांगितलेले ते जर तुम्ही रोज पठण केलं, त्यात प्लस तुमचा रोजचा अभ्यास करत गेला तर तुम्हाला तुमच्या मुलांच्यात अभ्यासात प्रगती झालेली दिसून येईल. हे बरेच मुलांच्यात आलेले आहेत. अगदी माझ्या मुलांच्यात सुद्धा हा प्रगतीचा तोडगा मी केलेला आहे आणि तो त्याच्यात भरपूर भरपूर म्हणजे त्याच्यात ती प्रगती आलेली आहे. हा माझा अनुभव आहे. तसेच तुमच्या मुलांना पण येवो. फक्त अभ्यासाव्यतिरिक्त त्यांनी हे पठण केले पाहिजे. गणपती अथर्वशीर्ष म्हटला पाहिजे. कामाक्षी मंत्र तुळशीच्या पानावर करून ती तुळशीची जर पाने खाल्ली तर त्यांना अभ्यास करण्याची प्रवृत्ती सद्गुरू परमपूज्य स्वामी समर्थ देतात. हा अनुभव घेऊन बघा आणि मुलांच्या प्रगतीचा मार्ग घ्या. आध्यात्मिक प्लस अभ्यास दोन्ही एकत्र आले तर मुलांची प्रगती होण्या वाचून कोणीही थांबवणार नाही. श्री स्वामी समर्थ.
मुलांचे विवाह बघा, बऱ्याच ठिकाणी बरेच मुलांचे विवाह पटकन जुळून येत नाहीत. भरपूर मुलांचे 30, 32, 35 एज झाले तरी त्यांचे लग्न ठरत नाहीत. त्यांच्या घरात पितृदोष असतो. हे तुम्हाला परमपूज्य गुरुमाऊली वारंवार आपल्या हितगुजातून सांगत असतात, पण तुम्ही करण्याचा प्रयत्नही करत नाही किंवा करत असाल त्यात यश येत नाही. एकदा दोनदा केले म्हणजे आपल्याला यश येतं असं नाही, तर आपण ते वारंवार करत राहिलं पाहिजे. तर हा तोडगा बघा 7 नोव्हेंबरचा आपला परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेला. विवाह लवकर जुळून येण्यासाठी दुर्गा सप्तशती ग्रंथाचे किमान 14 तरी पठण किंवा पारायण करावे. आपला कुलस्वामी देवीच्या स्थानावर जाऊन तिचा 11 अलंकारांनी मान सन्मान करावा. आई वडिलांनी किंवा पालकांनी केला तरीही चालतो. देवांचे गृहमंत्री कालभैरवनाथ महाराज आहेत. हरवलेली वस्तू माणूस त्यांच्या सेवेने सापडते, तसेच तुमचे पटकन विवाह जुळून येतात. म्हणजे अत्यंत साधे आणि सोपी तोडगे आहेत. तुम्ही तुमच्यात करण्यात जर तुम्ही यशस्वी झाला तर नक्कीच तुम्हाला याची प्रचिती येईल. बरेचसेच मुले आजकाल विवाहाचे राहिलेले आहेत. बरेचशा घरात हा विवाहाचा प्रश्न असतोच असतो. तर हा जर तुम्ही तोडगा नित्य व्यवस्थित केला तर बघा तुमच्या मुलाचे 6 महिन्या किंवा मुलीचे 6 महिन्यातच विवाहयोग जुळून येईल. हे सद्गुरू परमपूज्य गुरु माऊलींनी 100% हमी देऊन सांगितलेले आहे. तुम्ही जर हा तोडगा केला तर नक्कीच तुम्हाला याची प्रचिती येईल. येवो ही परमपूज्य गुरु माऊली यांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि श्री स्वामी समर्थांना त्रिवार वंदन करून सांगते, फक्त तुम्ही ही सेवा करण्याचा प्रयत्न करा, ही सेवा करण्यास चालू करा. आपल्या स्वामी मार्गातील बरेचसे सेवा आहेत ते त्याने आपले प्रश्न सुटले जातात, तुमच्यामार्फत पोचत नाहीत, इतपतच राहते. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि हा तोडगा करा आणि मुलांच्या लग्नाचा प्रश्न सोडवा. श्री स्वामी समर्थ. आजचा नववा तोडगा बघा, पंचमहायज्ञ. तुम्हाला तर माहीतच असेल, प्रत्येकजण पंचमहायज्ञ हे आपल्या सेवा मार्गातील लोक करतच असतात. पण हे का करावे, कशासाठी करावे आणि ह्याचे लाभ काय असतो आपल्याला हे तुम्हाला माहीत आहे, थोडक्यात असेल. पण गुरुमाऊलींनी आपल्याला 7 नोव्हेंबर 2024 या हितगुजामध्ये सांगितलेला पूर्ण स्पष्ट विश्लेषण संदेश आहे, तो तुम्हाला मी सांगते बघा. पंचमहायज्ञ ही फार मोठी किमी आहे. खुद्द स्वामींनी व या मार्गाचे आद्य संस्थापक असलेले परमपूज्य मोरे दादांचे गुरु पूजनीय श्री नारायणदास पिटले महाराजांनी फार मोठी सेवा आपणाला दिलेली आहे. ऋण, वैर, हत्या, तळताट, पितृदोष, वास्तुदोष, पूर्वकर्मदोष हे सर्व दोष हे रोज पंचमहायज्ञ केल्याने कमी होतात. ज्या घरात पितृहत्या किंवा बालहत्या झालेली असते, आपल्याला माहीत नसतं, आपल्या वाडवडिलांनी केलेले असते किंवा आपल्या पूर्वजांनी केलेले असते, त्याचे दोष आपल्याला आत्ता आपल्या घरात लागलेले असतात बघा. त्यामुळे आपल्या घरात विवाहाचे प्रश्न, कलहाचे प्रश्न, आर्थिक प्रश्न, घरात कटकटी, बरेचसेच असे प्रश्न येत राहतात की ते आपल्याला माहीत नसतात की आपल्या नक्की काय प्रॉब्लेम आहे. आपण पत्रिका दाखवायचा प्रयत्न करतो, ग्रहशांती करतो, तरीही आपल्याला याचा बराचसा लाभ होत नाही. पण आपल्याला माहीत नसतं की आपल्या घरात आपल्या हातातच हे करण्याचं लाभ असतोय, तर आपण ते करत नाही. पंचमहायज्ञ काय असतंय तर मुंगीला साखर टाकणे. पंचमहायज्ञ केले तर आपल्याला पितृदोष न लागता आपल्या घरातील कटकटी बंद होईल आणि तुम्हाला याची तुम्ही करा. माझे व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता पहा. परमपूज्य गुरुमाऊलींचे हे तोडगे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करत आहे. तर बघा आजचा तोडगा बघा. तुमच्या घरात जर कर्ज व्यापारी असेल, म्हणजे तुम्हाला माहीत असतं कोण कर्जाचं नसतं, प्रत्येकाच्या घरावर थोडेफार तरी कर्ज असते. त्यासाठी आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करावी. कर्जमुक्तीसाठी 100% रिझल्ट देणारी सेवा म्हणजे दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून सांगितलेली रोज केलेली श्रीयंत्र पूजन. मी मागच्या व्हिडिओत पण तुम्हाला सांगितले, घरात हे श्रीयंत्र असलेच पाहिजे. श्रीयंत्रामुळे बरेचसेच प्रश्न आपले सुटले जातात. तर त्याची सेवा नित्यनियमाने झालीच पाहिजे. दुसरा उपाय तर दर पौर्णिमेला आपल्या घरी सत्यनारायणची पूजा घरी घातलीच पाहिजे. प्रदोष काळात तुम्ही सत्यनारायणची पूजा करत जावा. ह्याचा रिझल्ट बघा, घरात अन्नधान्याची कमतरता भासत नाही, घरात कशाची कमतरता भासत नाही. ज्या घरात जर तुम्हाला कशाची कमतरताच भासत नाही तर ऋण कशाचं होईल, तुमचे पैसे चार पैसे शिल्लक राहतील. जर चार पैसे तुमचे शिल्लक राहतील तर कर्ज करण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणजे किती सोपे तोडगे आहेत बघा. तुम्ही आपल्या मार्गातीलच श्रीयंत्र घ्यायचे, आपल्या मार्गातीलच सत्यनारायणचा फोटो घ्यायचा आणि तुम्ही जर पौर्णिमेला हे तोडगे म्हणजे सत्यनारायण घालायला चालू करा. जर करत नसेल तर ज्याच्या घरी श्रीयंत्र नसेल तर मी माझे आधीच्या व्हिडिओ श्रीयंत्र स्थापना कशी करावी, त्यावर कुंकुमार्जन कसे करावे हे दाखवले आहेत. त्या पद्धतीने जर तुम्ही जर शुक्रवारी, जर मंगळवारी, जर पौर्णिमेला जर सेवा करत राहिलात तर 100% तुमच्या घराचे कर्ज फिटले जाईल. हा येणारा अनुभव आहे. स्वामी समर्थांना अनुसरून मी तुम्हाला सांगते, 100% तुमचे प्रश्न हे श्रीयंत्रामार्फत सुटले जातात कर्जाचे. सर्वांच्या हातून जर मुंगी साखर खात नसेल तर ट्राय करून बघा. पंचमहायज्ञ करतो आपण, एका साईडला साखर टाकतो पण मुंग्या बाजूलाच राहतात. ह्याच्या याने समजून जायचं की आपल्या घरावर पित्राचा दोष आहे. तर पित्राचा दोष असेल तर तुम्ही जर एकादशीला भगवद्गीतेचे पारायण, 700 श्लोकी पारायण आहे, याला मेजून 1.5 तास लागतो, हे करा. घरातील पितृदोष पूर्णपणे नष्ट होऊन आपल्यातील सगळे दोष पूर्ण होतात. हे परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेले तोडगे आहेत, ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरचा तोडगा बघा. 7000 कुळांच्या माहितीचा क्षात्रधर्म ग्रंथ प्रत्येकाकडे असावा. त्यातून आपली मूळ देवी खंडोबा, मूळ कोणती गोत्र आहे हे माहीत करून घ्यावे. स्वराज्याचे छत्रपती महाराजांनी हा ग्रंथ तयार केला होता. देशमुख, पाटील, पांडे, कुलकर्णी हे हुद्दे आहेत, आडनावे नाहीत. काही आडनावांचा अपभृंग झालेले आहेत, ते मूळ नाव नाही हे जाणून घ्यायचं. आपलं आडनाव कोणते, मूळ त्याचे आपले गोत्र कोणते हे तुम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न करा. गोत्रानुसार आपले कुलदेव कुलदेवी याचा उद्धार होतो. आपल्या घरात त्याची सेवा केली जाते. कुलदेवीची जिथे जिथे सेवा होते तिथे बरेचसे प्रश्न, म्हणजे प्रत्येक असं नाही की ह्या गोष्टीने सेवा जर तुमची पहिले मी आधीचे तोडगे सांगितले त्यातून जर सुटत नसली तर तुमचे कुलदेवी चुकत असेल कुठेतरी, तुमचे म्हणजे तुमचे कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल तर गोत्र जाणून घ्यायचे. गोत्रामार्फत आपले कुलदेवी कळते. मग कुलदेवीचा तुम्ही घरात प्रतिस्थापना करून तिची जर सेवा करत राहिला वारंवार तर तुम्हाला आर्थिक प्रश्न, तुमच्या मुलाबाळांचे काही आरोग्याचे प्रश्न, लग्नाचे प्रश्न असतील तेही सुटले जातील. म्हणून आपण आपल्या आडनावाचे मूळ स्थानापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करावा आणि गोत्र समजून घेऊन किंवा आपल्या केंद्रामार्फत बरेचसेच लोक आहेत ह्याचे गोत्राचा उलगडा करून देतात ते करावे. यासाठी तुम्ही रामदेवी, इष्टदेवता, स्थापित देवता या कुलदेवी कुलस्वामिनी देवी नाहीत तर त्या आपल्या फक्त गावापुरत्या मर्यादित असतात. आपलं कुलदैवत कोणतं असतंय? तुळजापूर, कोल्हापूरची देवी, माहूरची देवी व वणीची सप्तशृंगी माता. याच महाराष्ट्रवासिनीच्या 3.5 पीठापैकी प्रत्येकाची कोणती ना कोणती तरी कुलस्वामिनी आहे. खरे मूळ कुळ शोधून दरवर्षी देवी खंडोबाचा मान सन्मान करत राहिला तर बरेच तुम्हाला स्वामी आशीर्वाद मिळून जातात आणि घरातील प्रश्न सुटतात. त्याप्रमाणे जर आपले आडनाव या क्षात्रधर्म ग्रंथात सापडले नाही तर आपली मूळ कुलस्वामिनी देवी शोधण्यासाठी महिलांनी 11 मंगळवार उपवास करावे. अगदी एकादशीसारखेही मंगळवार उपवास करावे व दुर्गा सप्तशतीचे ग्रंथ या दिवशी वाचावा. या मंगळवारी देवघरात देवाकडे डोके ठेव करून झोपावे. कुठल्या तरी मंगळवारी जी कुलस्वामिनी आहे ती तुम्हाला दृष्टांत किंवा स्वप्नात येते, या राज्यातील उल्लेख करते. चार देवींच्या क्षेत्रातील खाणाखुणा देवी स्वप्नात दाखवते. यासाठी यूट्यूबवरील गुरुमाऊलींचे हितगुज ऐकत जावा, पाहत जावा, म्हणजे तुम्हाला याचा पूर्णपणे उलगडा मिळेल. ते स्वप्न केंद्रात येऊन जाणकार सेवेकरांना सांगावे, ते तुम्हाला तुमची मूळ देवी कोणती यामार्फत सांगण्याचा प्रयत्न करतात. म्हणजेच आपले गोत्र, कुलदेवी, कुलदैवत हे आपल्याला सांगतात. बऱ्याच लोकांना माहीत असतं, परंतु बऱ्याच लोकांना ह्यात माहीत नसतं. जे लोक गावाकडून सिटीत राहिलेले असतात ते तिथल्यापुरते देवाचे म्हणजे देवधर्म करत राहतात, पण त्यांना आपले मूळचे कुलदैवत माहीत नसते. तर ते जाणून घेण्यासाठी आपल्याला घरीच याचा तोडगा असतोय तो करायचा. जे तुम्हाला स्वप्नात येईल ते तुम्ही तुमच्या जवळच्या आसपास केंद्रात जाऊन जाणकार सेवेकऱ्यांपर्यंत पोचवायचा प्रश्न, त्यातूनच तुम्हाला तुमची कुलदैवत जाणून आपले सेवेकरी सांगत असतात.